Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शिरपूर आणि थाळनेर परिसरात दहशत माजवणाऱ्या चौघा दंगेखोरांवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून या टोळीने शिरपूर शहरात उच्छांग मांडला होता. त्यामुळे police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पुढाकार घेत ही धडक कारवाई केली आहे. शिरपुरात राहणारे आकाश थोरात, रोशन थोरात, विशाल थोरात व राकेश थोरात यांच्यावर हद्दपारीची कारवाई करण्यात आली असून त्यांना दोन वर्षासाठी धुळे व नंदुरबार जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलंय. या टोळीवर लोकांना धमकावणे, प्राणघातक हल्ला करणे, विनयभंग करणे, दगडफेक करणे, घरात जबरदस्ती घुसणे, दंगल करणे, कलेक्टरच्या आदेशांचे उल्लंघन करणे अशा आरोपांखाली सहा गुन्हे शिरपूर शहर पोलिसात दाखल करण्यात आले आहे.
अ, धुळे जिल्ह्यातील चार सराईत गुन्हेगार आकाश उर्फ सन्नाटा राजू थोरात, रोशन दत्तू थोरात, विशाल उर्फ भैया अरुण थोरात आणि राकेश थोरात हे सर्व शिरपूरचे राहणारे आहेत. यांच्याविरुद्ध सरकारी नोकरावर हल्ला करणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे, गृहप्रवेश करणे, विनयभंग करणे, दगडफेक करणे असे सार्वजनिक ठिकाणावर काही ना काही उपद्रव करण्याचे अ, अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामुळे आमची ही स- निश्चय झाला, आमची एक धारणा झाली की सर्वसामान्य नागरिकास जीवितास आणि मालमत्तेस यांच्यामुळे भय आहे आणि त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये धुळे जिल्ह्यामध्ये आपण ठेवता कामा नये. त्याच्यामुळे अ, मुंबई police कायदा कलम पंचावन्न अन्वये प्राप्त का अधिकारान्वये आम्ही या सगळ्यांना दोन वर्षाकरिता धुळे व नंदुरबार जिल्हा या दोघातूनही या टो संबंध टोळीला आम्ही आता हद्दपार केलेला आहे आणि त्यांना आपल्या धुळे जिल्ह्याच्या ज्युरिस्डिक्शनच्या बाहेर आम्ही सोडलेलं आहे. धन्यवाद.
सदर गुन्हेगारी वृत्तीच्या तरुणांना पोलिसांकडून वारंवार ताकीद देऊनही त्यांच्यात सुधारणा झालेली नव्हती. अखेर शांतता अबाधित राहावी म्हणून शिरपूर पोलिसांनी या गुन्हेगारांच्या टोळीवर महाराष्ट्र police अधिनियम सन एकोणावीसशे एक्कावन्नचे कलम पंचावन्न मधील तरतुदीनुसार तडीपारची कारवाई करण्यात आली आहे. हद्दपारीच्या कालावधीत संबंधित टोळी सदस्य धुळे जिल्ह्यात आढळून आल्यास दोन वर्ष कारावास व दंडास पात्र राहतील असे आदेश देखील नमूद करण्यात आले आहे. शिरपुरातील गुन्हेगारांच्या टोळीला हद्दपार करून एस पी श्रीकांत धिवरे यांनी इतर गुन्हेगारांना सूचक इशारा दिलाय. धुळे शहरातील आणखी पन्नास गुन्हेगारांच्या तडीपारचा प्रस्ताव विचाराधीन असून त्यांच्यावरही कारवाई होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याची माहिती police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. नागिंद मोरे, Daksh News, धुळे.